आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी यांनी दिलेलं आहे. आयुक्त निवास या पत्त्यावरती एकशे सत्तावीस नावं आहेत हे आम्ही ठणकावून सांगितलं होतं. ज्याचा कुठलाही घर क्रमांक नाही, ज्यांचा घर क्रमांक आहे तिथे सोसायटीचं नाव नाही, अशी एकशे सत्तावीस नावांची यादी भाग क्रमांक तीनशेवर आम्ही दिली होती. त्याला हास्यास्पद उत्तर दिलं की आयुक्त निवास हा लँडमार्क आहे. लँडमार्क हा कधीही आयुक्त निवास बाजूला समोर अशा पद्धतीने असायला पाहिजे. Nerul railway station petrol pump मार्ग आयुक्त निवास. माझं म्हणणं आहे बुधवारी सकाळी दहा ते अकरा वाजता आम्ही आयुक्त निवासांच्या बाहेर परत एकदा जमणार आहोत. ती एकशे सत्तावीस नावं जिल्हाधिकारी, इथले निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्याच्यावर काम करणारे बी एल ओ यांनी यावं आणि आमच्या शंकेचं निरासरण करावं अथवा मान्य करावं की ही माणसं बोगस आहेत. यातल्या एकशे सत्तावीसपैकी चाळीस ते पन्नास लोकांनी मतदान केलं आहे, याची यादीसुद्धा आम्ही सोशल मीडियावर पुढच्या काही वेळात टाकणार आहोत. दिघ्यामधल्या अनेक मतदार यादीमध्ये कोपरखैरणे आणि घणसोलीची नाव आहेत. कोपरखैरणेत आमच्या विभागाध्यक्षांनी हे दाखवून दिलं, दोनशे अठ्ठ्याऐंशी जे मतदार आहे त्यांच्या समोरचा मोबाईल नंबर हा सारखा आहे आणि चक्क तो मोबाईल नंबर एका तलाठी यांचा आहे. तुर्भ्यामध्ये ऐरोलीचा भाग यादीबा क्रमांक काहीतरी दोनशे का अडीचशे, तिथे एक चाळ आहे जी दोन हजार पंधरा सोळापासून ती चाळ अस्तित्वात नाही, पण त्या चाळीच्या नावावरती तीनशे मतदार आहेत. पुढच्या काही दिवसात याचे खुलासे आम्ही लवकरच दोनही विधानसभेतले अनेक घोटाळे, मतदार यादीतला घोळ हा बाहेर काढणार आहोत.